कहाणी हरतालिकेची एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती पार्वतीनं शंकराला विचारलं महाराज सर्व व्रतात चांगलं व्रत कोणते श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा मी कोणत्या पुण्याईनं आपले पदरे पडले हेही मला सांगा तेव्हा शंकर म्हणाले जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ ग्रहात सूर्यश्रेष्ठ चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ देवतात विष्णू श्रेष्ठ नद्यात गंगाश्रेष्ठ त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते तुला सांगतो तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस ते व्रत एक हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं ते पूर्वी तू केलंस ते मी तुला आता सांगतो तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस चौसष्ट वर्षे तर झाडाची पिकली पानं खाऊन होतीस थंडी पाऊस ऊन ही तिन्ही दुःख सहन केलंस हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली तितक्या तिथं नारद मुनी आले हिमालयानं त्याची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं तेव्हा नारद म्हणाले तुझी कन्या उपर झाली आहे ती विष्णूला द्यावी तोच योग्य नवरा आहे त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवलेलं आहे म्हणून इथं मी आलो आहे हिमालयाला मोठा आनंद झाला त्याने ही गोष्ट कबूल केली नंतर नारद तेथून विष्णूकडे गेले नारद गेल्यावर तुझ्या बापानं ही गोष्ट तुला सांगितली ती गोष्ट तुला रुचली नाही तू रागवलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलंस महादेवा वाचून मला दुसरा पती करायचा नाही असा माझा निश्चय आहे असं सांगून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे ह्याला काय उपाय करावा मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली जवळ एक गुहा आढळली त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास तिथे माझं लिंग पार्वतीसह स्थापीलस त्याची पूजा केलीस तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता रात्री जागरण केलंस त्या पुण्याईनं इथलं माझं आसन हाललं नंतर मी तिथे आलो तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं तू म्हणालीस तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही नंतर मी ती गोष्ट मान्य केली मी गुप्त झालो पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस मैत्रिणीसह याचं पारायण केलंच इतक्यात तुझा बाप तिथे आला त्यानं तुला इकडं पळून नेण्याचं कारण विचारलं मग तू सर्व हकीकत सांगितलीस पुढे त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं तुला घेऊन घरी गेला मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली ह्याला हरतालिका व्रत असं म्हणतात याचा विधी असा आहे ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापित करावं षडोपचारांनी त्याची पूजा करावी मनोभावे त्याची प्रार्थना करावी नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो सात जन्मांचं सा पातक नाहीसं होतं राज्य मिळतं स्त्रियांचं सौभाग्य वाढतं या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर सात जन्म बांध होतात दारिद्र्य येतं व पुत्र शोक होतो कहाणी ऐकल्यावर सुहासिनींना यथाशक्ती वाण द्यावं दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं ही साठा उत्तराची कहाणी देव देवब्राह्मणांचे द्वारे गायीचे गोठी पिंपळाचे पारी सुफळ संपूर्ण श्री स्वामी समर्थ